पंतप्रधान narendra modi यांनी उद्घाटन केलेल्या समृद्धी महामार्गाचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. मागील दहा वर्षात जगातील इतर देशांनी किती प्रगती केली, इकडे भाजपाचं सरकार साधं रस्त्याचं कामही चांगलं करू शकत नाही. हजारो कोटी खर्चून तयार करण्यात आलेल्या महामार्गाचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत, अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. समृद्धी महामार्गाच्या विकासाच्या नावाखाली फक्त हजारो कोटींचे कंत्राट काढल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
त्या पंतप्रधानांना बोलवून हे जे उद्घाटन केलं गेलं समृद्धीचं, खरं तर तो हा गाजावाजा आणि दिखाऊपणा एवढ्या घाई गडबडीमध्ये करण्याची गरज नव्हती. कुठल्याही दिशेनं हा समृद्धी मार्ग ज्या सेफ्टी च्या दृष्टीनं उपाययोजना करायला पाहिजे ते पण दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे मोठमोठे अपघात झाल्यानंतर सुद्धा त्यावर काही ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्याच्यावर उपाययोजनांची आवश्यकता होती. सगळं जग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतंय आणि आपल्याकडे मात्र अजूनही त्यावर काम होत नाही. आणि हे काम घाईघाईत केलं गेलं, निकृष्ट दर्जाचा होता. हे आता त्यावेळेसही बोंबाबोंब झाली आणि आज तर प्रत्यक्ष खड्डे पडल्यामुळे समृद्धीचा बोजवारा कसा उडाला हे आता महाराष्ट्रातील जनतेला कळलं आहे. समृद्धीतून फार मोठ्या प्रमाणात कमिशन खोरी झाली. कामांचं वाटप करत असताना या समृद्धीतून करोडो रुपये सत्ताधाऱ्यांनी आपल्या खिशात घातले आणि त्यामुळेच ही कामं जी झाली ती निकृष्ट दर्जाची कामं झाली. माझ्या माहितीप्रमाणे आता चारही बाजूनं गाडी खाली जाऊ नये म्हणून सातशे किलोमीटरच्या रस्त्याला चोवीसशे कोटी रुपयाचा आता टेंडर काढला गेला आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूनं ते वायर जे सेफ्टी वायर असतात ते लावले जाणार आहे. खरं तर याची किंमतही फार कमी होती, पण आता त्याची वाढवून फुगवून विशिष्ट कंत्राटदारांना फायदा पोहोचण्यासाठी हेही टेंडर आता काढल्या गेलेलं आहे. आणि समृद्धीवर खड्डे पडले याचाच अर्थ त्या खड्ड्यातील पैसे आणि त्यातून मलिदा त्या रस्त्यामधून खाल्यामुळेच त्या समृद्धीवर खड्डे पडले असा माझा स्पष्ट आरोप आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.